Hey guys, welcome to my channel. मी प्राची. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी फॅशन, ब्युटी, लाईफस्टाईल, makeup आणि ट्रॅव्हल अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते. सो आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक summer makeup लुक, जो कमीत कमी प्रोडक्ट्समध्ये आपण हा जो लुक आहे तो क्रिएट करणार आहोत. सो हे एक छोटंसं गेट रेडी विथ मी आहे. खूप दिवसांनी मी व्हिडिओ शूट करते. सो सगळ्यात पहिलं मी घेत आहे सिम्पलचं जेल क्रीम. हे जे मॉइश्चरायझर आहे हे बेस्ट आहे. ऑइली स्किनसाठी हे वरदान आहे असं बोलायला हरकत नाहीये. बिलकुल सुद्धा चिपचिपीत, ऑइली, ग्रीझी नाही करत तुमची स्किन. पटकन ॲब्झॉर्ब होतं तुमच्या स्किनमध्ये आणि छान एक विदिन ग्लो देतो तुमच्या स्किनला. आणि सिम्पलचे सगळे प्रोडक्ट हे खूप जास्त नॅचरल आहेत, सो त्याचा कुठलाही हार्म होत नाही किंवा खूप जास्त लोकांना ते सूट होतात. खूप चांगल्या गोष्टी त्याच्यात ऍड करून दिलेल्या आहेत तुम्हाला. नेक्स्ट मी घेत आहे सनस्क्रीन. ही आहे ॲक्वालॉजिकाची papaya fifty S P F वाली आणि उन्हाळा आहे, सो रात्री बाहेर जाताय, सकाळी बाहेर जाताय, डझंट मॅटर, तुम्हाला सनस्क्रीन लावणं प्रचंड इम्पॉर्टंट आहे. सो छान एक लेअर मी माझ्या पूर्ण स्किनवरती ह्याचं लावून घेत आहे आणि हे सुद्धा समरसाठी बेस्ट आहे, कारण ह्याचाही कुठलाही चिपचिपीत किंवा असा ग्रीझीनेस तुमच्या स्किनवरती राहत नाही. नेक्स्ट मी घेत आहे लॅमेल स्किन टिंट. सो गरमीच्या सीझनमध्ये ना तुम्ही कुठलंही हेवी फाउंडेशन वगैरे लावाल ना तर ते मेल्ट होऊन जातं. सो अशा वेळेस एक छान मॉइश्चरायझर ज्याच्यात टिंट आहे किंवा टिंटेड मॉइश्चरायझर किंवा हे असं लॅमेलमध्ये ही जी क्रीम आहे किंवा बीबी क्रीम किंवा सीसी क्रीम तुम्ही यूज करू शकता. पण स्पेशली मी सांगेन की ही जी हे जे टिंटेड फाउंडेशन आहे हे खूपच सुंदर आहे आणि मी कुठलाही ब्रश वगैरे घेत नाही, कारण मला बिलकुल सुद्धा हेवी makeup नाही करायचा आहे. खूप लाईट मला टेक्स्चर हवंय. सो त्याच्यासाठी मी माझ्या बोटांच्या साह्याने हे माझ्या स्किनमध्ये क्लीन करून घेते किंवा स्किनमध्ये अप्लाय करून घेते आणि तुम्ही बघू शकता एक विदिन ग्लो देते ही स्किन आणि मला तितकंच पाहिजे, मला जास्त कव्हरेज वगैरे नकोय. आणि ह्याच्यानंतर मी घेत आहे कॉम्पॅक्ट पावडर. सो तुम्ही बीबी क्रीम लावा, सीसी क्रीम लावा, काहीही लावल्यावरती ते सेट करणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि ही मेबलिनची कॉम्पॅक्ट पावडर आहे जी बेस्ट आहे. बाय the way, मी लवकरच बेस्ट कॉम्पॅक्ट पावडरचा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, म्हणजे तुम्हाला जी व्हिडिओ मी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन लवकर येईल. सो हे सगळे हे जे कॉम्पॅक्ट आहे ते मी छान माझ्या स्किनमध्ये लावून घेत आहे आणि माझा जो बेस आहे तो मी कम्प्लिटली सेट करून घेत आहे. आणि ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये ना सगळ्यात जास्त कॉम्पॅक्ट पावडर हे वरदान आहे, ज्याच्यात एक तुम्हाला हलकं फुलकं कव्हरेज सुद्धा मिळतं आणि तुमची स्किन सुद्धा मॅट होते आणि हे तुम्ही तुम्ही ट्रॅव्हलसाठी वगैरे सुद्धा यूज करू शकता. नेक्स्ट मी घेत आहे ब्ल्यू हेवनची ही Blush stick. Oh my god, हे माझं पूर्ण उन्हाळ्यातलं सगळ्यात फेवरेट ब्लश आहे. ह्याच्यात माझा जो शेड आहे तो रोझी पिंक आहे आणि सुंदर आहे हे. आणि हे तुम्ही ॲज अ लिप टिंट म्हणून सुद्धा वापरू शकता. कधी कधी ऑफिसला जाताना मला घाई झाली तर मी पटकन तेच माझ्या लिप्सवरती पण अप्लाय करते. तुम्ही बघू शकता पटकन मेल्ट होतं हे स्किनमध्ये आणि बिलकुल सुद्धा पॅची नाही आहे, इव्हन दो मी कॉम्पॅक्टच्या नंतर ते यूज केलंय. नेक्स्ट मी घेत आहे हायलायटर, because मी रात्रीची बाहेर जाते आणि हायलायटर नाही लावलं तर कसं चालेल. मला पूर्ण makeup मध्ये माझं बेस्ट जे माझे प्रोडक्ट असतं ते असतं हायलायटर. मला प्रचंड आवडतं स्किन हायलाईट करायला. हे आहे स्विस ब्युटीचं हायलायटर. ह्याच्यात तुम्हाला चार शेड मिळतात. सो पहिले मी रोज गोल्ड आणि शॅम्पेन कलर असा घेऊन मिक्स करून तो मी माझे जे चिक्स आहेत, म्हणजे जे हाय पॉइंट्स आहेत आपल्या स्किनचे, त्याला मी लावून घेते, जसं की नाक आणि गालाच्या वरचे एक साईड. त्याच्यानंतर एक पिंक शेड घेऊन मी माझ्या फक्त आयलिड्सला एक डस्ट ऑफ करून घेणार आहे. सो एक छान अशी शाईन येते, म्हणजे असं वाटत नाही की खूप makeup केलाय, पण एक छान विदिन ग्लो दिसतो, एक सटल ग्लो दिसतो तुमच्या चेहऱ्यावरती आणि then नाकावरती. ऑब्व्हियसली तुम्ही बघू शकता लगेचच माझी स्किन जी आहे ना ती अशी ग्लोईंग वाटायला लागली आहे. So highlighter is a must, तुम्ही नेहमी यूज करा. त्यानंतर मी घेत आहे लायनर. मी इथे काजळ नाही वापरत आहे, कारण काजळने काय होतं ना की आपण जेव्हा स्वेटिंग होतं आपल्याला खूप सारं, तेव्हा काजळ पसरण्याची शक्यता असते आणि ज्यांच्या आयलिड्स माझ्यासारखे ऑइली आहेत त्यांचं तर काजळ पसरतच पसरतं. सो मी सजेस्ट करेन काजळ अवॉइड करा आणि एक छान थिन किंवा थिक लायनर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. नेक्स्ट मी घेत आहे मस्कारा. सो हा मार्सचा मस्कारा आहे आणि छान मी माझ्या आयलेश I lashes ज्या आहेत त्या कोट करून घेते या मस्काराने आणि सेम वॉन्ट मी माझ्या आयब्रोजवरती सुद्धा फिरवून घेणार आहे. Last but not the least आपण घेणार आहोत लिपस्टिक. सो ही आहे एलेटिनची लिपस्टिक. शेड मी तुम्हाला स्क्रीनवरती मेन्शन करीनच आणि खूप छान अशी ब्राऊन कलरची ही शेड आहे आणि एलेटिनच्या लिपस्टिक्स या डेली यूजसाठी परफेक्ट आहेत. खूप छान आणि मॉइश्चरायझिंग आहेत ह्या, बिलकुल सुद्धा ड्राय आउट नाही करत तुमच्या स्किन लिप्सला. हा जास्त वेळ नाही टिकत, भारीत भारी तीन ते चार तास, बट तुम्ही त्या रिअप्लाय करूच शकता. आणि लास्ट मी घेत आहे हे स्टड्स. बाय the way हे मी मिशोवरनं घेतले, जर तुम्हाला माहित असेल तर हे प्रचंड व्हायरल झालेत सध्या सगळीकडे, सगळ्या इन्फ्लुएन्सरना मी हे घालून बघते. सो मी पण मागवले आणि बेस्ट आहेत. कुठल्याही आउटफिटवरती एकदम क्लासिक लुक देतात. सो ह्या आउटफिटवरती मी हे स्टड्स घातलेले आहेत. Then थोडेसे हेअर्स आपण सेट करून घेऊयात आपल्या मर्जीप्रमाणे आणि हा आपला summer glowing makeup look ready आहे.
I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.